कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत हरवलेले व मिसिंग झालेले विविध कंपन्यांचे सात मोबाईल हस्तगत करण्यास कोपरगाव तालुका पोलिसांना यश आले असून सदर मोबाईल कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या हस्ते मूल मालकांना काल परत करण्यात आले आहे. गहाळ व हरवलेले मोबाईल परत मिळाल्याने मोबाईल मालकांनी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या पोलिसांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केले असून त्यांचे आभार मानले आहे.
जगन्नाथ. अ, दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी माझा विवो मोबाईल हरवला होता. अ, तर संबंधित तक्रार मी प कोपरगाव पोलीस तालुका केंद्रावरती दिली होती. तर आज बरोबर अ, तीन ते चार महिन्यानंतर माझा मोबाईल मला परत मिळालेला आहे. या त्या यासाठीच अ, पोलीस निरीक्षक, तालुका पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळी सर, अ, पोलीस अ, कॉन्स्टेबल श्री अमोल घनवट सर आणि अ, पोलीस अ, निरीक्षक श्री दिलीप पगार सर यांचे मी अ, सर्व हरवलेल्या अ, जे काही मोबाईल ज्या व्यक्तींचे हरवले आणि ते मिळाले त्यांचा त्यांच्यातर्फे अ, अभिनंदन किंवा त्यांचे आभार मानतो व अशीच मदत वेळोवेळी मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सदरचे कौतुकास्पद कामगिरी ही पोलीस निरीक् पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलकर्णी व विभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी, उपपोलीस निरीक्षक Dilip Pawar, police constable Amol Dhanwat, cyber cell police Naik Sachin Dhanad यांनी केले आहे.
रेझिंग डेच्या अनुषंगानं जो सप्ताह साजरा करण्यात आलेला होता, त्यामध्ये आपल्या कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांचे जे काही मोबाईल गहाळ झालेले होते, त्या अनुषंगाने त्यांचा तपास करण्याकामी पोलीस स्टेशनकडील पी एस आय पगार तसेच पोलीस शिपाई घनवट यांना सूचना देण्यात आलेल्या होत्या की असे काही मोबाईल ट्रॅकिंगवरती टाकून जे काही मोबाईल मिळतील ते आपण अ, पोलीस स्टेशन येथे घेऊन यावे. वरील सूचनांचं पालन करत असताना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जे श्रीरामपूर येथील अ, सायबर सेल जे आहे आमचे मोबाईल सेल, तर तेथील कर्मचारी पोलीस शिपाई सचिन धनाड यांनी आम्हाला सदर ह्याच्यामध्ये चांगली मदत केली. त्यामुळं कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील जे काय मोबाईल गहाळ झालेले होते त्यापैकी एकूण सात मोबाईल आपल्याला मिळून आलेले आहेत, ते आपण हस्तगत केलेले आहेत आणि आज आपण ते अ, ज्यांचे मोबाईल गहाळ झालेले होते त्यांना आपण परत करत आहोत.
सर, मोबाईल चोरीच्या तक्रारी किती दाखल आहेत?
दोन हजार सन दोन हजार चोवीसमध्ये कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला एक अठ्ठावीस मोबाईल गहाळ झालेल्याच्या तक्रारी आहे प्राप्त आहेत.
आरोपी किती?
याच्यामध्ये आरोपी नाही आहेत. जे समजा बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की मोबाईल आम्हाला रस्त्यावरती पडलेला मिळून आला, अशा प्रकारच्या त्यांनी सांगितलेलं आहे.
अच्छा.
त्यामुळे आपण त्यांना आरोपी वगैरे केलेलं नाही आहे. त्यांनी स्वखुशीने मोबाईल आपल्याकडे जमा केलेले आहेत.
अच्छा.